yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आनंदवार्ता, सोलापूरसह या 22 शहरात PM ई बस योजना.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
केंद्र सरकारने महत्त्वाची अशी पंतप्रधान ई बस योजना सुरू केली आहे. शहराच्या लोकसंख्येनुसार यामध्ये 3 प्रकारात वर्गीकरण केले आहे. देशातील 169 शहरांना 10,000 ई बसेस या पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप योजनेतून दिल्या जाणार आहेत. यासाठी केंद्र सरकार 20,000 कोटी रुपये खर्च करणार आहे. 10 ते 20 लाख लोकसंख्येमध्ये छत्रपती संभाजीनगर, कल्याण, डोंबिवली, नाशिक, ठाणे, वसई, विरार ही 5 शहरे असून त्यांना 150 ई बसेस दिल्या जाणार आहेत. Solapur शहरासह भिवंडी, अमरावती, कोल्हापूर, मालेगाव, मीरा-भाईंदर, नांदेड, सांगली, उल्हासनगर ही शहरे 5 ते 10 लाखांच्या लोकसंख्येमध्ये आहेत. त्यांना 100 बसेस मिळणार आहेत. तर राज्यातील अहमदनगर, अकोला, चंद्रपूर, धुळे, इचलकरंजी आणि जळगाव ही 8 शहरे 5 लाखांपेक्षा कमी आणि 3 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्येच्या पटीत आहेत. त्यामुळे त्यांना 50 बसेस दिल्या जाणार आहेत. यापूर्वी सोलापूरला JNURM योजनेतून 200 बसेस मिळाल्या, सध्या त्या भंगारात पडल्या आहेत. त्यामुळे आता जरी नवीन 100 ई बसेस मिळाल्या तरी त्या चालवणे आणि त्याचे योग्य व्यवस्थापन करणे याकडे महापालिकेला लक्ष द्यावे लागेल, नाहीतर पुन्हा पहिले पाढे 55. परभणी येथील उपजिल्हाधिकारी स्वाती सूर्यवंशी यांनी 2 कोटी 64 लाखांचा अपहार केल्याप्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज सायंकाळी 4:30 वाजता यवतमाळमध्ये करणार विविध विकास कामांचा शुभारंभ. Solapur बाजार समितीमध्ये Maharashtra, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या 4 राज्यांतून येऊ लागला कांदा. एकाच दिवशी झाली 10 कोटी रुपयांची उलाढाल. विदर्भ, मराठवाड्यासह खानदेशात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणावर केले बागांचे नुकसान. वन तसेच वन्यजीव संवर्धन क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल धुळे जिल्ह्यातील बारीपाडा येथील चैत्राम पवार यांना शासनाचा 20 लाख रुपयांचा पहिला वनभूषण पुरस्कार जाहीर.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या अबुधाबीमधील पहिले हिंदू मंदिर 1 मार्च पासून सर्वसामान्य नागरिकांसाठी खुले केले जाणार. करमाळा तालुक्यातील रश्मी बागल तसेच दिग्विजय बागल यांचा भाजपमध्ये झाला प्रवेश. कोल्हापूर आणि सांगलीला पूर रोखण्यासाठी राज्याच्या बजेटमध्ये देण्यात आला 3200 कोटी रुपयांचा निधी. जूनमध्ये सेवानिवृत्त होणाऱ्या राज्याच्या पोलीस महासंचालिका रश्मी शुक्ला यांना 2 वर्षांची शासनाने दिली मुदतवाढ. राज्य शासन 50 ठिकाणी नवीन पर्यटन केंद्र तसेच थीम पार्क आणि वॉटर पार्क उभारणार. 370 कलम हटवल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी मार्चमध्ये पहिल्यांदाच करणार काश्मीरचा दौरा. Solapur डीसीसी बँकेतील 1100 कोटी रुपयांच्या गैरव्यवहार प्रकरणी 46 माजी संचालक तसेच अधिकाऱ्यांची उलट तपासणी सुरू. 10% मराठा आरक्षणाची अंमलबजावणी सुरू, सुधारित बिंदू नामावली जाहीर. भाजपच्या बैठकीत उपमुख्यमंत्री फडणवीस प्रचंड रागावले, त्यांना खुश करण्यासाठी भाजप नेते मनोज जरांगेंवर तुटून पडले, रोहित पवारांचा दावा.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
आफ्रिकन देश मालीमध्ये प्रवाशांनी भरलेली बस नदीवरील पुलावरून कोसळून मोठी दुर्घटना, अपघातात 31 जणांचा मृत्यू. PM किसान योजनेचा 16वा हप्ता आज जमा होणार, राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार 6000 रुपये.
अदानी समूह आता संरक्षण क्षेत्रात करणार 3000 कोटींची गुंतवणूक, 2 शस्त्रास्त्र कारखाने उभारणार. सिद्धू मुसेवालाला जीवे मारल्यानंतर आता त्याचा मित्र बंटी बेन्सला जीवे मारण्याचा प्रयत्न. पंजाबमधील मोहाली येथे रेस्टॉरंटमध्ये झाला गोळीबार. आज आणि उद्या अनेक ठिकाणी पावसाची शक्यता. Maharashtra सह देशात वरुण राजा बरसणार, IMDचा अंदाज.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
तुम्हाला अपेक्षित असलेली Breaking News लवकरच येईल. शाहू महाराजांचं शरद पवार गटाकडून लोकसभा निवडणूक लढण्याबाबत सूचक वक्तव्य. मराठा आरक्षण आंदोलन जिरवायचे नसेल तर मनोज जरांगेंना निवडणूक लढण्याशिवाय पर्याय नाही. जरांगेंना निवडणुकीच्या रिंगणात उतरावंच लागणार, प्रकाश आंबेडकर यांची प्रतिक्रिया. उद्धव ठाकरे म्हणाले, गुंडांच्या देशा, लाचार देशा, गद्दारांच्या देशा अशी Maharashtra ची ओळख बनलीय. हिमाचल प्रदेशमध्ये राज्यसभेच्या एका जागेसाठी झालेल्या निवडणुकीत भाजपची बाजी, 6 आमदारांच्या क्रॉस वोटिंगमुळे अभिषेक सिंघवी पराभूत. मोदींच्या हुकुमशाही विरोधात लढण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आमच्यासोबत आली आहे, संजय राऊत यांची माहिती.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.